मित्रांनो नमस्कार. आज 28 ऑगस्ट 2024. roj ek navin vishay मध्ये मी Sachinbhau Kadam sangli आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो बाहेरच्या जिल्ह्यातून खास करून जास्त मला मागणी आलेली आहे आजच्या विषयाची, आणि तो विषय आहे लायकीत राहायचं. मित्रांनो, लायकीत राहायचं म्हटल्यानंतर थोडंसं तुम्हाला वेगळं वाटेल, पण मित्रांनो खरंच हा विषय महत्त्वाचा आहे आज, कारण तुम्ही पुढं व्हिडिओ बघितल्यानंतर समजेल. मित्रांनो बघा की काय गावामध्ये अशा तक्रारी आहेत की तिथले लोकल पुढारी असतात ना, लोकल म्हणजे ते निवडून येत नाहीत बरं का, त्यांची लायकी नसते, निवडून येत नाहीत, पण ते मोठ्या पुढाऱ्याचे शफाट धरून मागं मागं मागे जात असतात आणि गाव पातळीवर कुठे तर कुठे तर कुठल्या तर पदावर बसले असतात. आणि छोट्या मोठ्या पदावर बसलेले हे जे काही लोकल पुढारी आहेत, या लोकल पुढाऱ्यांची ही जी अवलाद आहे त्यांनी जन्माला घातलेली, ही अवलाद काय करते, फुकटच्या बाच्या कपड्यावर, बानं दिलेल्या पैशाच्या कपड्यावर का नाही येतात आणि चौकात उभारतात. आणि चौकात गाडीवर उभारून बसून का नाही गावातली गोरगरीब सर्वसामान्य जे जे पब्लिक असतं किंवा मुलं असतात किंवा यांच्यापेक्षा वयानं काय मोठी असतात त्यांची सुद्धा चौकात आबरू काढत बसतात किंवा त्यांचा अपमान करत बसतात. गोरगरीब लोक काय करतात, त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत, असू दे मोठ्याचा आहे. अहो मोठ्याचा नाही, हे लोकल पुढाऱ्याचं आहे. हे पहिलं पहिलं लक्षात ठेवा तुम्ही. त्याची आबरू तो काढतोय ना, त्याची आबरू चौकात काढा. माझा व्हिडिओ बघताय ना तुम्ही, आजपासून एक विनंती आहे माझी मित्रांनो, अशा लोकल पुढाऱ्यांच्या पोरांना जर ह्या लोकल पुढाऱ्यांना जर नाही सुधरवलं तर तुम्ही त्याची आबरू चौकात काढा. आणि एकदा चौकात काढायला सुरुवात केली की मग त्याच्या बापाला कळल की माझ्या पोरांना आजपर्यंत किती जणांची आबरू काढल्या. त्यामुळे माझी एक रिक्वेस्ट आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की मित्रांनो, जर का अशी जर हे मस्तवाल कोण असतील पुढाऱ्यांची पोरं, तर ह्या पोरांची आबरू चौकात काढा, चौकात त्यांची लायकी दाखवा, त्यांना लायकीत राहायचं शिकवा. आणि त्यांच्या वडिलांना माझी विनंती आहे, तुमचा काही दोष नसतो, पण पोरं बाहेर चुकीचं वागतात, त्यांना ताकीद करा की जेणेकरून त्यांचा अपमान म्हणजे तुमचा अपमान आहे इनडायरेक्टली. त्यामुळं हा व्हिडिओ माझा जर सर्वांच्यापर्यंत पोहोचायचा असेल आणि खरंच सगळ्यांनी लायकीत राहायचं असेल तर माझ्या व्हिडिओला फॉरवर्ड करणं गरजेचं आहे. तुम्ही नेहमीप्रमाणे फॉरवर्ड करतायच, पण माझ्या या व्हिडिओच्या खाली जी काही लिंक आहे, या लिंकच्या खाली तुम्हाला लाईकचे बटन असेल, त्याला जर व्हिडिओ चांगला वाटत तर लाईक द्या, त्यानंतर बेल आयकॉनवरती टच करा आणि मित्रांनो सबस्क्राईब या शब्दावरती एकदा तुम्ही सबस्क्राईबवरती एकदा टच करा, म्हणजे हे व्हिडिओ डायरेक्ट तुमच्यापर्यंत येतील आणि हे व्हिडिओ इतर ग्रुपमध्ये पाठवा, म्हणजे ही मस्तवाल पोरं दुसऱ्याचा अपमान करायचं थांबतील. मित्रांनो इथंच थांबतो, धन्यवाद.